22 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास उबाठा शिवसेना शिरपूर तालुका व शहरतर्फे बदलापूर येथील घटनेचा निषेध व्यक्त करून शहरातील शाळा, कॉलेजमध्ये व बाहेर CCTV कॅमेरे बसविण्यासह विविध मागण्यांचे निवेदन प्रांताधिकारी कार्यालयात प्रांताधिकारी शरद मंडलिक यांना देण्यात आले. बदलापूर येथील आदर्श विद्यामंदिर प्राथमिक शाळेतील चिमुकलींवर लैंगिक अत्याचाराची घटना ही अत्यंत निंदाजनक व भयावह असून महाराष्ट्राच्या संस्कृतीला काळीमा फासणारी आहे. महिलांचा अपमान, त्यांच्यावरील अत्याचार, महिलांवर बंधने लादणे हे छत्रपतींच्या महाराष्ट्रात खपवले जाणार नाही. संबंधित दोषींवर तात्काळ कारवाई करीत फाशीची शिक्षा देण्यात यावी. तसेच शिरपूर तालुक्यात घटनेची पुनरावृत्ती टाळण्यासाठी तालुका व शहरातील प्रत्येक शाळा, कॉलेजमध्ये व परिसरात विविध उपाययोजना कराव्यात, अशा आशयाचे निवेदन शिरपूर प्रांत अधिकारी कार्यालयात निवेदन देण्यात आले. याप्रसंगी उपजिल्हा प्रमुख भरतसिंग राजपूत, राजू टेलर, विभाबाई जोगारांना, अभय भदाणे, तालुका प्रमुख युवराज पाटील, अत्तरसिंग पावरा, योगेश सूर्यवंशी, जितेंद्र राठोड, अनिकेत बोरसे, पिंटू शिंदे, मुकेश शेवाळे, विकास सेन, जितेंद्र पाटील, मंगल भोई, सुनील मालचे, शरद पाटील, देवेंद्र पाटील, वाजिद मलक, ज्येष्ठ शिवसैनिक प्रकाश पावरा, रवींद्र पावरा आदी शिवसैनिक उपस्थित होते.
येथील झालेल्या अत्याचाराचा प्रांताधिकारी कार्यालयात आम्ही शिवसेनेतर्फे जाहीर निषेध नोंदवला आहे आणि या निवेदनाद्वारे आम्ही एक प्रांत साहेबांना एक मागणी केली की शिरपूर शहर आणि तालुक्यात येणाऱ्या सर्व शाळा, कॉलेज आणि महाविद्यालय यात यांच्या परिसरात CCTV कॅमेरे आणि प्रत्येक शाळेत आणि महाविद्यालयात पालक, शाळेतील प्रशासन आणि इथलं स्थानिक प्रशासन यांना घेऊन एक विद्यार्थी सुरक्षा समिती पण स्थापन करायची, अशा प्रकारची आम्ही एक मागणी आज इथं केलेली आहे.
वा बदलापूर या ठिकाणी जी काही निषेधार्थ अतिशय निंदनीय घटना घडली, त्याच्या निषेधार्थ आज शिरपूर विधानसभा क्षेत्रातील सर्व शिवसेनेचे, महाराष्ट्र वाहतूक सेनेचे, युवा सेनेचे, सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने आज विभागीय अधिकारी प्रांतसाहेब यांना शिवसेनेकडून एक तीव्र निवेदन देण्यात आलेलं आहे. जो बदलापूरचा नराधम आहे याला फास्टॅग कोर्टात ती केस चालवून त्याला त्वरित फाशी व्हावी किंवा त्याला जनतेच्या ताब्यात देऊन त्याला अद्दल घडली पाहिजे, जेणेकरून महाराष्ट्रातच नव्हे तर या भारतात कोणीही असा घटना करण्याचा धाडस करू नये आणि याचा तीव्र शब्दात आम्ही या शिवसेनेच्या माध्यमातून निषेध व्यक्त करतो.
शिरपूर.